जय श्रीकृष्ण मित्रांनो.
आणि आज आपण चाललो आहोत आपल्या मालाडच्या घरी. आणि स्टेशनच्या बाहेर आल्या आल्या लगेच समोर हे आहे रिक्षा स्टँड, म्हणजे ऑटो स्टँड. तर लगेच आपण पकडूया ऑटो आणि जाऊया आपल्या मालाडच्या घरी.
हा आहे आपला मालाडचा हायवे आणि त्याच्या पण वरती आहे ते मेट्रो मेट्रो लाईन आहे.
आणि ही आहे आपली मालाडची ट्रॅफिक.
भरपूर दिवसानंतर मला अशी ट्रॅफिक बघायला भेटली, कारण एक गेल्या चार वर्षाच्या आधी म्हणजे माझ्या लहानपणापासून अशाच ट्रॅफिकमध्ये मी रोज जगत होतो. पण आता अशी ट्रॅफिक मला खूप कमी बघायला भेटते. बऱ्याच वर्षानंतर मला आज ही ट्रॅफिक पुन्हा एकदा बघायला भेटली. आता रिक्षातून उतरलोय आणि आता चाललोय घराच्या दिशेने चालत.
आणि हे आहे आपलं दुकान.
आपल्या जुन्या एरियामध्ये आल्या आल्या सगळ्यांची विचारपूस चालू झाली, कैसे हो ताई, कैसे हो ताई. आणि हा आहे आपला मालाडमधला एरिया आणि हे आहे आपलं मारुती मंदिर. पण जाताना आपण फक्त एक छोटीशी झलक भेट देऊया आणि नंतर येऊया पाया पडण्यासाठी नारळ घेऊन. आणि ही आहे आमची घराची शेजारी, म्हणजेच आमची लाडोची आई. आणि बाजूला उभे आहेत त्या आहेत मीनाताई.
तो लड़की इसीलिए पीछे भाग गई, बहू तो आगे आ गई, देख लो। हाँ, पीछे हो गई लड़की, होगी नहीं कि हाँ मेरी आई आई चलो मिल लूं फटाफट।
हे आहे आपलं घर जिकडे आम्ही राहत होतो आधी. हमारे यहाँ matching blouse piece, petticoat, sari fall beading करके मिलेगा, जीन्स, लेडीज जीन्स सगळं मिलेगा. आणि आता सध्या आम्ही रेंटवरती दिलेलं आहे आणि पूर्ण घर भरलेलं आहे बॉक्सने. इमिटेशन ज्वेलरीचं काम करतात ते. आणि हे आहे आपलं कपाट, आतमध्ये आहे किचन, वरती एक छोटीशी रूम काढली होती. हा आहे किचन. किचन पण पूर्ण भरलेलं आहे. इकडून एक दरवाजा आहे बाहेर जाण्यासाठी, तिकडे बाथरूम. अशा प्रकारे आमचं होतं जुनं घर. आता सध्या पूर्ण पुठ्ठे बॉक्स बनवण्यासाठी जे बॉक्स आधी असतं, हा बॉक्स आहे. बॉक्सने पूर्ण घर भरलेलं आहे सध्या. वरती आहे ते स्पंज. ही आहे आपली खालची रूम आणि आता आपण जाऊयात वरच्या मजल्यावरती. हे आहे आपलं वरचं वरचा रूम, ज्या ठिकाणी सगळेजण बसले आहेत काम करण्यासाठी. हे बनते बांगडी. बांगडीला डिझाईन बनवतात. साधी बांगडी असते इकडे आणि डिझाईनची बांगडी बनवतात त्याची. हे बघा, अशा प्रकारे ही बांगडी बनते आणि हे सगळे ठेवलेले आहेत बांगड्या बनवण्याचे रॉ मटेरियल. अशा प्रकारच्या बांगड्या हे कारीगर बनवत असतात इकडे. हे सर्व काम तेच आहे. आणि ही आहे आपली रूम जी कारखान्यासाठी भाड्याने दिलेली आहे. ही झाली आपली रूम आणि या ठिकाणी आहे दुसरी शेजारची रूम. यांचं पण तेच काम आहे, इमिटेशन वर्क. इमिटेशनचं काम करतात हे पण. आणि हे पण अशा प्रकारच्या बांगड्या, डिझायनर बांगड्या या कंपनीमध्ये बनवत असतात हे सगळे कारागीर.
खूप आठवण येते,
आणि आता आम्ही सर्वजण बसलो आहे शेजारच्या घरी, म्हणजेच लाडोच्या घरी, जिलेबी पॅकिंग करत, कारण आता आम्हाला आपल्या एरियामध्ये सगळ्यांना वाटायचे आहेत जिलेबी, कारण मुलगी झाली आहे ना, त्याच्यामुळे सर्वांना जिलेबी वाटूयात. आणि हा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटेल बघण्यासाठी जिलेबी वाटलेला. आणि आता बघा ही मजा,
आठवण येते.
ताई, तुमचं खूप आठवण येतो हनुमान जयंतीला आणि या वर्षी नक्की यायचं.
काय बोलतात ते.
हा, पुऱ्या बनवायला यायचा.
का? हा, आणि आपण कसं
पुऱ्या बनवायला आठवण येते.
हा, खरं बोलली.
आणि आपण नेहमी सर्वांना बायकांना बोलायची ना ताई की चला आपण जायचं कपिलची बायकोला, किधर गए, चलो जल्दी से बेलते आपण, क्या काम है.
हा, चला. हम्म. पोलपाट लाटणी घेऊन या आपण.
पोलपट लाटणी.
पोळपाट लाटणी घेऊन चला. वर तयार व्हा. झालीस का नाही सीमा तयार?
हा, तयार व्हा.
हो हो हो.
झालीस ना? चल लवकर.
हा.
मीना तयार झालीस ना?
हा हा.
हा.
ऐकलात, हनुमान जयंतीला कमीत कमी एक चार ते पाच हजार लोकांचं जेवण बनतं आपल्या श्री हनुमान मंदिरामध्ये. त्यावेळेस खूप मोठा भंडारा असतो आणि त्या भंडारामध्ये आमच्या सगळ्या ज्या एरियामध्ये स्त्रिया आहेत त्या पुऱ्या लाटण्यासाठी जात असतात तिकडे आणि आपली एक सेवा तिकडे देत असतात. आणि आमची आई असल्यामुळे आणि आमची आई असल्यामुळे बऱ्याच स्त्रिया खूप उत्सुकतेने जात होत्या.
तुम्ही बायका बोलता.
पण आता तेच सांगते सीमा दीदी की तुम्ही होतो तेव्हा आम्हाला खूप मजा यायची, आठवण येते
पण आठवण येते नेहमी.
आठवण तर येणारच.
तेव्हा.
आठवण येते आणि आठवण सारखा हायच आहे म्हणून आठवण येणारच.
नाही, कुठलं माणसाने काय काय काम राहत
हम्म, मग काय.
हो.
नाही, पण एक मजा असते.
आठवण म्हणून एक अं, म्हणजे की नाही बाबा, हा व्यक्ती मोठा व्यक्ती आहे आपल्यासोबत.
हा हा हा.
असं हे आमचं जुनं घर होतं आणि आता आम्ही बसलोय शेजारच्या घरी जिलेबी पॅकिंग करत.
आणि आता जिलेबी वाटण्याचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला बघायला भेटेल नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.